मंत्री छगन भुजबळांना नेपाळला सोडायला पाहिजे अशी टीका मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केली आणि त्यावर आता काँग्रेस आमदार आणि विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी प्रत्युत्तर दिलंय कोणाला नेपाळला सोडायचं आणि कोणाला नाही हे आता जरांगे ठरवणार का असा सवाल वडेट्टीवारांनी केलाय याला जर परंपरा आपली संस्कृती कळत नाही धर्माची ती आपले खेळ येत उद्या त्याला एखाद्या बाकीच्या जातीचे लोक खेळ खेळते आणि त्यांना असंच म्हणणार का म्हणणार का तो यार काही संस्कार आहेत का नाही हे महाराष्ट्रात शोभतच नाही गाड्या हे तिकडे नेपाळच्या त्याच्यात लोक शोभत आहे तिकडे नेऊन सोडून दिलं पाहिजे जना नागालँड फेगालँड नाहीत कधी लंड ते बरेच आहेत ना इंग्लंड आमचे त्यांच्याच सोडून द्यायला पाहिजे हे जण इकडे ठेवायलाच नाही पाहिजे इकडच्याच एखाद्याचं हाकून द्यायला गे नाही आता कोणाला नेपाळला सोडायचं आहे कोणाला हे करायचं आहे जरंगी कोण ठरवणार ओबीसी चळवळीमध्ये जो जो काम करेल त्याला जर परदेशात पाठवायचं असेल तर का एकटा जरांगेलाच महाराष्ट्रात राहायचं आहे त्यामुळे अशा प्रकारचं वक्तव्य करणं मनोज जरांगेंनी टाळलं पाहिजे